राष्ट्रवादी शरद पवार गटाची नांदेडमध्ये काँग्रेस कार्यालयात बैठक संपन्न. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वसंतराव चव्हाण यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक काँग्रेस पक्ष कार्यालयात नवा मोंढा येथे पार पडली. या बैठकीत लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने विविध सूचना देत प्रचार यंत्रणा राबवण्याच्या सूचना शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांना पक्षातर्फे देण्यात आल्या आहेत. यावेळी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वसंतराव चव्हाण यांनी पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली. या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब यांनी 2 दिवसापूर्वीच राज्यातल्या सर्व जिल्हाध्यक्षांना त्या ठिकाणी झूम बैठकीद्वारे सूचना दिल्या आणि त्या सूचनेतून त्यांनी असे निर्देश दिले की महाविकास आघाडीचे ज्या ज्या ठिकाणी आपले उमेदवार आहेत, आपल्या पक्षाचा उमेदवार असो अथवा नसो, महाविकास आघाडीचा उमेदवार ज्या ज्या ठिकाणी आहे त्या त्या ठिकाणी आपण आपल्या जिल्ह्यातल्या सर्व पदाधिकाऱ्यांना एकत्रित करून त्यांची बैठक घ्या. बैठक घेऊन निवडणुकीच्या संदर्भात आपण स्वतः आपला पक्षाचा उमेदवार आहे असं गृहीत धरून आपण नियोजन त्या ठिकाणी करून प्रचारामध्ये आपण उमेदवाराच्या पार्टीपेक्षा एक पाऊल आपण पुढे त्या ठिकाणी उचलावं या उद्देशानं आज आम्ही नांदेड जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक या ठिकाणी आयोजित केली होती. आणि आजच्या बैठकीमध्ये प्रत्येक तालुका अध्यक्षाकडून, विविध सेलच्या पदाधिकाऱ्याकडून फिरण्यासाठी त्यांना कशा पद्धतीचं नियोजन त्या ठिकाणी उमेदवाराकडून हवं आहे या संदर्भात आम्ही त्या ठिकाणी चर्चा करून उमेदवारांना तशा आम्ही सूचना त्या ठिकाणी देणार आहोत.